आकाशवाणी MUMBAI. उमेश घळसासी निवडणूक निकाल विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत करतो. राज्य आघाडी. MAHARASHTRAत अठ्ठेचाळीस मतदारसंघांपैकी भाजपा अकरा, CONGRESSनं बारा जागांवर आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं दहा जागांवर आघाडी घेतली आहे. शिवसेना सहा ठिकाणी तर राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षानं सात जागांवर आघाडी घेतली आहे. राष्ट्रवादी CONGRESS पक्षाला एका जागेवर आघाडी मिळाली आहे. नाशिक मतदारसंघात तेराव्या फेरीअखेर महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजे शिवसेनेच्या हेमंत गोडसे यांच्यापेक्षा एक लाख अठरा हजार एकशे एकोणसाठ मतांनी आघाडीवर आहेत. बुलडाणा मतदारसंघात अठराव्या फेरीअखेर शिवसेनेचे उमेदवार प्रतापराव जाधव महाविकास आघाडीचे नरेंद्र खेडेकर यांच्यापेक्षा चोवीस हजार दोनशे साठ मतांनी आघाडीवर आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात एकोणीसाव्या फेरीअखेर भाजपचे उमेदवार नारायण राणे आघाडीवर आहेत. नारायण राणे यांना तीन लाख एकोणसत्तर हजार नऊशे एकोणपन्नास तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विनायक राऊत यांना तीन लाख एकवीस हजार तीनशे नऊ मतं मिळाली आहेत. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात अठराव्या फेरीअखेर CONGRESSचे उमेदवार गोवाल पाडवी यांना त्यांच्या निकटच्या प्रतिस्पर्धी भाजपचे उमेदवार डॉक्टर हिना गावित यांच्यापेक्षा एक लाख पंधरा हजार सहाशे अठ्ठावीस मतांनी आघाडी मिळाली आहे. पालघर मतदारसंघात भाजपचे उमेदवार हेमंत सावरा आघाडीवर आहेत. पंधराव्या फेरीअखेर त्यांना तीन लाख त्र्याण्णव हजार चारशे बहात्तर मतं मिळाली असून त्यांच्या निकटच्या प्रतिस्पर्धी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या भारती कामडी यांना दोन लाख त्र्याहत्तर हजार दोनशे त्र्याहत्तर मतं मिळाली आहेत. जालना मतदारसंघात महाविकास आघाडीचे कल्याण काळे त्यांचे प्रतिस्पर्धी भाजपाचे रावसाहेब दानवे यांच्यापेक्षा अकरा हजार छत्तीस मतांनी आघाडीवर आहेत. दिंडोरी मतदारसंघात राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार गटाचे भास्कर भगरे त्यांच्या प्रतिस्पर्धी भाजपाच्या भारती पवार यांच्यापेक्षा साठ हजार आठशे अडुसष्ट मतांनी आघाडीवर आहेत. उत्तर MUMBAI मतदारसंघात भाजपाचे उमेदवार पियुष गोयल दोन लाखाहून अधिक मतांनी आघाडीवर आहेत. तर उत्तर मध्य MUMBAIत भाजपचे उज्ज्वल निकम एकोणीस हजार मतांनी आघाडीवर आहेत. दक्षिण MUMBAI मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अरविंद सावंत सत्तेचाळीस हजाराहून अधिक मतांनी आघाडीवर आहेत. दक्षिण मध्य MUMBAIत अनिल देसाई एक्कावन्न हजार तीनशे अठरा मतांनी आघाडीवर आहेत. याच पक्षाचे संजय दीना पाटील ईशान्य MUMBAIत तेवीस हजार नऊशे एकोणीस मतांनी आघाडीवर आहेत. वायव्य MUMBAIतले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अमोल कीर्तीकर नऊ हजार तीनशे दहा मतांनी आघाडीवर आहेत.
लोकसभेच्या निकालामुळे देशात परिवर्तनाची प्रक्रिया सुरू झाली आहे. देशपातळीवरचं चित्र आशादायक आहे, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी आज दिली. लोकसभा निवडणुकीच्या निकालाचे कल आल्यानंतर शरद पवार यांनी आज MUMBAI त वार्ताहरांशी संवाद साधला. राजधानी दिल्ली क्षेत्रातल्या सातही मतदारसंघांमध्ये भाजपा उमेदवारांनी आघाडी घेतली आहे. पंजाबमधल्या तेरा मतदारसंघांपैकी सात जागांवर CONGRESSनं मुसंडी मारली आहे. आपनं तीन जागांवर आघाडी घेतली आहे. शिरोमणी अकाली दलाला केवळ एका ठिकाणीच आपला करिश्मा दाखवता आलाय. हरियाणात एकूण दहा मतदारसंघांमध्ये निवडणूक झाली. त्यात भाजपा आणि CONGRESSच्या प्रत्येकी पाच पाच उमेदवारांनी आघाडी घेतली आहे. चंदीगडमध्ये CONGRESSचे मनीष तिवारी यांनी भाजपाच्या संजय टंडन यांना मागं टाकत आघाडी घेतली. हिमाचल प्रदेशातल्या सर्वच्या सर्व चार जागांवर भाजपच्या उमेदवारांनी आघाडी घेतली आहे. जम्मू काश्मीरमधल्या पाचपैकी नॅशनल कॉन्फरन्सनं आणि भाजपानं प्रत्येकी दोन ठिकाणी आघाडी घेतली आहे. एका जागेवर अपक्ष उमेदवार आघाडीवर आहे. बारामुल्ला इथं नॅशनल कॉन्फरन्सचे ओमर अब्दुल्ला यांचा सध्या तिहार कारागृहात असलेले अपक्ष उमेदवार इंजिनियर राशीद यांनी पराभव केला आहे. अनंतनाग राजौरी मतदारसंघात पीडीपी नेत्या मेहबूबा मुफ्ती यांचा पराभव झाला आहे. मणिपूरमध्ये दोन्ही मतदारसंघात CONGRESS आघाडीवर आहे. मेघालयात दोन मतदारसंघांपैकी पीपल्स पार्टी आणि CONGRESSनं प्रत्येकी एका जागेवर आघाडी घेतली आहे. मिझोराममध्ये असलेल्या एका जागेवर झोराम पीपल्स मुव्हमेंट आघाडीवर आहे. अंदमान निकोबारमध्ये असलेल्या एकाच जागेवर भाजपनं आघाडी घेतली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता निवडणूक निकाल विशेष बातमीपत्रात. नमस्कार.